साडीचा परफेक्ट लुक येण्यासाठी योग्य परकर निवडणं खूप गरजेचं आहे, कारण परकर किंवा पेटीकोटसारख्या बेसिक गोष्टींमुळे सुद्धा साडीचा जो लुक आहे तो खराब होऊ शकतो. त्यामुळे परकर निवडताना नेमक्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी हे आज आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Number 1, योग्य रंग निवडा. एक बेसिक आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे साडीला मॅचिंग असा परकरचा रंग निवडणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा काय होतं, प्रत्येक साडीसाठी आपल्याकडे मॅचिंग परकर नसतो, पण अशा वेळेस आपण काय करू शकतो, ब्लॅक, व्हाईट आणि बेज या 3 कलर्समधले परकर तुमच्याकडे असायला हवे. हे कलर्स बऱ्याच साडींवरती मॅच होतात आणि ऐन वेळेस प्रॉब्लेम होत नाही. नंबर 2, योग्य फॅब्रिक निवडा. जर तुम्हाला असं वाटत असेल की पेटीकोट फक्त कॉटन फॅब्रिकमध्ये अवेलेबल असतो तर तसं नाही आहे. वेगवेगळ्या पॅटर्न्सचे आणि वेगवेगळ्या फॅब्रिक्सचे परकर हे मार्केटमध्ये अवेलेबल असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या साडीवरती त्या साडीला सुटेबल अशा फॅब्रिकचा परकर घालणं गरजेचं आहे. जर तुम्ही नेट, ऑर्गॅन्झा किंवा शिफॉन या फॅब्रिकची साडी नेसत असाल तर त्याखाली सॅटिन किंवा सिल्कचा पेटीकोट घाला आणि दुसरीकडे कॉटन आणि सिल्कच्या साडीखाली तुम्ही साधा पेटीकोट सुद्धा घालू शकता, not a problem. आणि क्रेप किंवा जॉर्जेट साडीसोबत होजियरी फॅब्रिकसह स्ट्रेचेबल पेटीकोट तुम्ही निवडू शकता. नंबर 3, पेटीकोट किंवा परकरची योग्य फिटिंग खूप महत्त्वाची आहे. पेटीकोटमुळे तुमची साडी चापून चोपून बसू शकते किंवा साडीचा लुक खराब सुद्धा होऊ शकतो. काही साडीवरती साधा परकर घालून चालत नाही, त्यासाठी वेगळ्या प्रकारचा परकर हा घालावा लागतो. वेगवेगळ्या साडीवरती त्या साडीला सुटेबल असा प्रकारचा परकर घालायला हवा, म्हणजे ती साडी व्यवस्थित बसते. सो फिशकट किंवा मरमेड स्टाईल पेटीकोटमध्ये बसवलेले हलके फ्लॉय आणि निखळ फॅब्रिक्स मोस्टली निवडा, जे कमरेपासून गुडघ्यांपर्यंत बसवलेले असतात आणि नंतर खाली ते हलकेसे लूज होत जातात. याला आपण शेप वेअर असंही म्हणतो. कॉटन आणि सिल्क साड्यांसाठी तुम्ही स्ट्रेट पेटीकोट निवडू शकता आणि फ्लेअर साडीच्या आत तुम्ही कॅनकॅनचा पेटीकोट सुद्धा घालू शकता, म्हणजे यामुळे काय होईल, साडीला जास्त फ्लेअर दिसेल. नंबर 4, पेटीकोटची उंची किती आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पेटीकोटची फॅब्रिक आणि रंगांसोबतच त्यांची उंची किंवा त्यांची लांबी किती आहे हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. पेटीकोटची लांबी नेहमी तुमच्या हील्सच्या 1 इंच वरती असावी. पेटीकोटची लांबी ही नेहमी तुमच्या साडीपेक्षा कमी असावी हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. साडीमधून जर पेटीकोट बाहेर दिसत असेल तर साडीचा लुक खराब होतो आणि आपल्यालाही कम्फर्टेबल वाटत नाही. साईड स्लिट असलेला परकर तुम्ही निवडू शकता, म्हणजे तुम्हाला इझिली त्यामुळे वावरता येईल. नंबर 5, परकरला व्यवस्थित क्लोजर असायला हवा. येस, तुम्हाला जर असं वाटत असेल की पेटीकोटचं योग्य फॅब्रिक, कलर आणि फिटिंग निवडलं की झालं, तर तसं अजिबात नाही आहे. तुम्हाला तुमच्या परकरला कसं क्लोजर द्यायचं आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे.
तुम्हाला तुमच्या परकरला नाडी लावायची आहे की इलॅस्टिक लावायचं आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला रफल असलेला पेटीकोट वापरायचा असेल तर त्यामध्ये झिप किंवा हुक सुद्धा तुम्ही लावू शकता. जर तुम्ही इलॅस्टिक असलेला परकर वापरताय तर मेक शुअर करा की इलॅस्टिक जाड आहे, अगदी पातळ इलॅस्टिक असलेला पेटीकोट तुम्ही वापरू नका. अशा पद्धतीने साडीनुसार पेटीकोट कसा निवडावा हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.